आश्रमशाळांमध्ये जनजातीय पंधरवाडा जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीने सांगता. नाशिक आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व आश्रमशाळेत व बागलाण तालुक्यातील तताणी आश्रमशाळेमध्ये गेल्या दिनांक 1 नोव्हेंबरपासून तर नोव्हेंबर 15पर्यंत जनजातीय पंधरवाडामध्ये अनेक कार्यक्रम घेण्यात आले व दिनांक 15 नोव्हेंबर या दिवशी जननायक वीर भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीने पंधरवाडाचं सांगता करण्यात आली. त्यामध्ये शाळेपासून तर पूर्ण तताणी गावातून प्रभात फेरी काढून शाळेतील बालकलाकारांनी वीर बिरसा मुंडा यांच्या वेशभूषेत सांबळसह पावरी वाजत वीर भगवान बिरसा मुंडाबद्दल घोषणा देत जनजागृती करण्यात आली व शाळेत येऊन 15 दिवसात झालेल्या विविध स्पर्धेमध्ये व इतर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गुणगौरव करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी व शाळेचे मुख्याध्यापक Jopale sir, Thakare sir, Khambait sir, Chaure sir, Pawar sir आदी शिक्षकांनी जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवन परिचयाबद्दल व त्यांनी 25 वर्षात केलेल्या कामगिरीबद्दल भाषण केलेत व आदिवासी समाजामध्ये पूर्वीपासून चालत आलेल्या रूढी परंपरा यांचे संगोपन व जोपासना केले पाहिजेत. तसेच आदिवासी समाजावर होणारे अन्याय अत्याचारबद्दल सुद्धा माहिती व जनजागृती करण्यात आली व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. iNews 28 साठी लक्ष्मण चौरे यांची रिपोर्ट.